लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकोणीसशे त्र्याण्णव Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत udhhav thakre गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप करत नितेश राणे यांनी विधानसभेत याबाबत व्हिडिओ दाखवल्यानंतर या प्रकरणाची चौकशी नाशिक पोलिसांनी आता सुरू केलेली आहे. दरम्यान या सहा दिवसांच्या तपासात ज्या ठिकाणी पार्टी झाली ते फार्म हाऊस अडगाव भागातील हिंदुस्तान नगर येथील असून ते बडगुजर यांच्या नातलगाचंच असल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत अठरा जणांची चौकशी केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी डान्स करीत असल्याचा व्हिडिओ आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत दाखवत या प्रकरणाच्या चौकशीची मागणी केली. या प्रकरणात गेल्या सहा दिवसांपासून बडगुजर आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सहा जणांची सलग चार चार तास पोलीस आयुक्तालयात चौकशी सुरू आहे. बडगुजर आणि सलीम कुत्ता हे कारागृहात असताना जेवणाच्या वेळी एकत्र आले असावेत आणि तिथूनच त्यांचे संबंध आले असल्याचं बोललं जात आहे. नाशिक शहर पोलिसांनी कारागृह प्रशासनाकडून या संदर्भात नोंदी मागवलेल्या आहेत. त्यानंतरच दोघांची कारागृहातील भेट केव्हा, कशी आणि किती वेळा झाली याचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर आरोपी सलीम कुत्ता हा जन्मठेपेच्या शिक्षेत येरवडा कारागृहात आहे. त्यासंबंधी हा व्हिडिओ असल्यानं त्याची चौकशी आणि त्याचा जबाब नोंदवणं क्रमप्राप्त ठरणार आहे. त्यासाठी पोलीस आयुक्तालयांकडून गृह विभाग, कारागृह प्रशासनाकडे कायदेशीर प्रक्रिया केली जाते. आतापर्यंत अठरा संशयितांची चौकशी करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांनी दिलेली आहे.
पण आतापर्यंत काही असा एका निष्कर्षापर्यंत निष्कर्षाच्या दृश- दिशेने जाताना दिसतोय का, जेणेकरून की काय नेमकं या भेटीचं
नाही, चौकशीमध्ये आपल्याला म्हणजे आता की बाबा सोळाचा सोळाला हे झालेलं आहे, सोळा सालीचा हा हे हे झालेला आहे, ही हा व्हिडिओ आहे सोळाचा.
व्हिडिओ?
आडगावाच्या आडगावमधला एक फा त्या फार्म हाऊस त्यांच्या रिलेटिव्हच्या फार्म हाऊसमध्ये आहे. इथपर्यंत आपल्याला चौकशी आत्ताशी आहे. अजून पुढे बरेच मुद्दे जे डिस्क्लोज करता येत नाही तर सध्या त्या अनुषंगाने
सलीम कुत्ताची
फार्म हाऊस पार्टी.
त्या पार्टी
आपण चौकशी करणार होता किंवा त्या पद्धतीची प्रक्रिया जी असते त्याच्या दृष्टीने आपण आता कुठपर्यंत पोहोचलोय?
नाही, रिपीट करा.
सलीम कुत्ताच्या संदर्भामध्ये चौकशीचं बोललं जात होतं, काही प्रक्रिया करावी लागते.
ते कागदोपत्री अजून त्याला काही हे आहेत, डॉक्युमेंटेशन आहे. डॉक्युमेंटेशन सगळे प रिप्लायज आल्यानंतरच आम्ही त्याच्या तिथे हे करू. अजून काही डॉक्युमेंटेशन बाकीचे आहेत बरेच, अजून का कारागृहातून डॉक्युमेंटेशनचा रिप्लाय यायचा आहे. ते आल्यानंतर आम्हाला आणि ते प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरनंतरच आम्हाला तिथे पोचता येईल.
Okay sir.
Sir, त्या पार्टीमध्ये सलीम कुत्ता म्हणजे एक तो एकटा होता की त्याच्यासोबत त्याच्या ओळखीचे, त्याच्या जवळचे काही लोक होते, असं काही माहिती?
ते आपल्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत तसे.
दरम्यान एकीकडे या प्रकरणाची चौकशी सुरू असताना दुसरीकडे आज नितेश राणे नाशिक दौऱ्यावर आहेत. त्यामुळे आजच्या या दौऱ्यात नितेश राणे काय बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Nashik news, Nashik.